आम्हीही सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून औरंगपुरा या भागातील क्रांतिसूर्य ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून आमच्या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. आज संघटनेचा चौथा वर्धापन दिन आम्ही साजरा केला. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की आताच काल परवा घडलेल्या परभणी येथील जे सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक जो शहीद झालेला आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या नंतरचं जे आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये पोलीस कारवाईमध्ये त्यांना सोमनाथ सूर्यवंशीला उचलून नेलं. उचलून नेताना धडधाकट आमचा नेलेला माणूस, त्याच्यावरती पोलिसांनी त्या पोलीस कारवाईमध्ये इतका लाठीचार्ज केला आणि इतकं मारलेलं आहे, त्याची पूर्ण पाठ ही पूर्ण लालनिळी झालेली होती. ते सर्व मीडियामध्ये फोटो सगळे व्हायरल झालेले आहेत. त्याच्यानंतर त्यांचा जो, अ, जो पी एम रिपोर्ट आलेला आहे, त्या पी एम रिपोर्टमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मल्टिपल इंजुरीजमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि ही सगळी मारहाण ही पोलीस कारवाईमध्ये झालेली आहे. मग पोलीस जे आहेत, महाराष्ट्र पोलीस परभणीचे जे पोलीस आहेत, ते काय त्या खाकी वर्दीच्या आतमध्ये जो जातीय द्वेष ठेवून माझ्या आंबेडकरी भीमसैनिकावर जो त्यांनी जो काही मारहाण केली, अन्याय केलेला आहे, त्याचा खून केलेला आहे, याच्याबद्दल मी ही जी कारवाई करण्याचे आदेश दिलेले, हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मीडियामध्ये येऊन सांगितलं की हे कारवाई करण्याचा आदेश मी दिलेला आहे, तर मग तुम्ही जर कारवाई करण्याचा आदेश दिलेला आहे तर तुम्ही या तुमच्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करा, फक्त यांना निलंबित करून भागणार नाही. तर मी या ठिकाणी सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येत्या सव्वीस फेब्रुवारी, सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, या प्रजासत्ताक दिनाच्या अगोदर तुम्ही लोकशाहीची चांगली अंमलबजावणी करा आणि हे जे तुमचे दोषी पोलीस क-, कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा. जर तुम्ही तसं केलं नाही तर येत्या सव्वीस जानेवारीला विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनचा अध्यक्ष डॉक्टर दिपक खिल्लारे आणि त्याचे सहकारी हे या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची प्रतिकात्मक प्रेत यात्रा या ठिकाणी मराठवाड्याच्या मराठवाड्याच्या भूमीतून आम्ही काढणार आहोत आणि तेव्हाही आम्हाला न्याय मिळाला नाही तर त्याची पुढची आमची दिशा आणि पुढचं आमचं धोरण हे मुंबईला मंत्रालयावर आणि आझाद मैदानावर राहील, याची सगळ्यांनी दखल घ्यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.